बालाजी कॉलनीतील श्री स्वामी समर्थ केंद्रात दैनंदिन दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असून येथे येणाऱ्या भाविकांना सोयी सुविधा मिळणे गरजेचे होते. यासाठी संदीप दादा युवा मंचाच्या पुढाकाराने खासदार सुजय विखे यांच्या निधीतून केंद्राच्या आवारात सभामंडप उभारण्यात येणार आहे. केडगाव परिसरात मंदिरासमोर 1 कोटी 11 लाख रुपये खर्चून 12 सभामंडपांची उभारणी येत्या काळात केली जाईल असे उद्योजक सचिन कोतकर यांनी सांगितले. खासदार सुजय विखे यांच्या निधीतून आणि संदीप दादा युवा मंचाच्या पुढाकाराने केडगावमधील बालाजी कॉलनीतील श्री स्वामी समर्थ केंद्रासमोरील सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मनोज कोतकर, सुनील कोतकर, भूषण गुंड, अशोक कराळे, सागर सातपुते, निलेश सातपुते, जिल्हा निरीक्षक प्रकाश खेमनर, सुरेखा गायकवाड, हरीश शिरसाट, कुलदीप भिंगारदिवे आदी उपस्थित होते. नगर शहराबरोबरच केडगावला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली आहे. अनेक नवनवीन संकल्पना या परिसरात उदयास येत असून नवनवीन बांधकाम प्रकल्प उभे राहत आहेत. येत्या काळात केडगावचा संपूर्ण चेहरामोहरा बदललेला असेल असे यावेळी पुढे बोलताना कोतकर म्हणाले.
सेवेकरी म्हणजे आता मी येत होतो अधूनमधून आणि हे सचिन भाऊनी लीड घेऊन हे सभामंडपाचं काम म्हणजे एवढे तत्परतेने घेतलं, म्हणजे खेमनार साहेब बाकीचे सहकारी त्यांचे, त्यांना खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा आहेत त्यांना की लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं आणि स्लॅब पडून लवकर मंदिराची स्थापना इतर ठिकाणी जसे मंदिरं दिसतात तसं आपलं मंदिर पहिलं जे होतं ते आता अजून एक चांगल्या पद्धतीने होईल एवढी मी आशा बाळगतो आणि थांबतो.
तो रोड लवकर होईल अशा पद्धतीनं आबासाहेबांनी त्याच्यात लक्ष घालावं असं बालाजी कॉलनी या रस्त्याचं निवेदन.
श्याम कोतकर, अनिल दुबे, बाबासाहेब कोतकर व नगरसेवक राहुल कांबळे, महेशजी गुंड, भूषण गुंड, अशोकजी गुंड, बाबासाहेब कोतकर व इतर सर्व लगडबंधू व सुनीलजी कोतकर व गणेश सातपुते व सर्व सेवेकरी सर्व उपस्थित आहे. तर हा कार्यक्रम सुरुवात करण्याच्या अगोदरच मी त्यास मागच्या सांगितलं होतं की पुढच्या दत्त जयंतीच्या वेळेस आपण इथं सभा मंडपाच्या आतच कार्यक्रम घेऊ. त्या दिशेने आम्ही खासदार सुजयदादा विखे यांचा पाठपुरावा करून त्यांच्याकडनं 10 लाख रुपयाचा आपण निधी त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिला. त्यावेळेस वाटलं होतं की खासदारांची आणि आमदारांची काय आपल्याला गरज पडणार नाही, पण ज्या ज्या वेळेस बजेट वाढत गेलं आणि जर वर्गणीची जर यादी पाहिली ती खूप खूप कमी होती. त्याच्यामुळं मग परत त्या खासदार साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या मागं लावावं लागलं की साहेब आम्हाला कुठला तरी निधी द्या. त्या हिशोबाने त्यांनी 10 लाख रुपये खासदार साहेबांनी निधी दिला आहे. आता सोनू शेठ झिंबूड, भूषण आणि मनोज, तुमच्याकडे एक माझी विनंती, तुम्ही तिघं चौघं मिळून जर आमदार साहेबांकडे, तसं मी पण येतो तुमच्यासोबत, आमदार साहेबांकडनं पण 5-10 लाख रुपयाचा आपण निधी याच्यासाठी घेऊ.
जेणेकरून आपला सभामंडप हा पूर्ण होईल व काय दत्त जयंतीच्या कार्यक्रमाच्या वेळेस आपण सगळे याच्यात ह्या सावलीमध्ये आणि याच्यातच चांगला कार्यक्रम कसा करता येईल त्याच वेळेस आपण शुभारंभ कार्यक्रमाचा दत्त जयंतीचा ज्यावेळेस पूर्ण होईल याच हिशोबाने आपण करू. आता काय हार तुरे काय घेण्यात काय अर्थ नाही, कारण का हार तुरे झाले मध्ये जर काम बंद पडलं तर लोक कायम उलटं पालटं बोलतात. त्याचा अनुभव खूप विचित्र आहे. तर काम झाल्यावरती मग घ्यायला काही हरकत नाही, आणि मध्येच घेतलं तर मग काही ऐकण्यापेक्षा तर न घेतलेलं परवडतं. हे काय आपलं स्वतःचं काम नाही. आता महाराज मागं मला फोन केला महाराजांनी, इतकी सकाळी 10:30 वाजता बडबड मलाच केली. मी म्हणलं महाराज काय कारण आहे? त्याने लोकच मदत करीत नाहीत, लोक असं करत नाहीत. मी म्हटलं तुम्ही हॉटेलवरती या. बोलवलं, म्हणलं शुगर चेक करा तुमची पहिले. शुगर चेक केली, 450 शुगर भरली. मी म्हणलं मग चिडचिड करण्यात काही हरकत नाही. आणि मी पण ऐकून घेतलं, म्हणलं चला महाराजांचा स्वभाव चिडचिड आहे, त्यामुळे आपण ते समजून घेतलं. तर महाराज हे काय आपलं घराचं काम नाही, हे सार्वजनिक काम, याला थोडा वेळ काळ जाऊन द्यावा लागतो. आता आम्हाला मस्त वाटलं होतं पटपट लोकांनी पैसे जमा होतील आणि पटकन आपण 2-3 महिन्यात हा सगळा सभा मंडप उभा करू. पण सगळी प्रोसिजरमध्ये जायचं असेल तर खासदार साहेबांनी सगळी प्रोसिजर करावं लागते. सगळं ओपन स्पेस असतील, त्याची सगळी परवानगी असते, सगळ्या परवानगी घेतल्यानंतर तो निधी उपलब्ध होतो. त्या हिशोबाने सुजयदादांकडे आम्ही वेळोवेळी सगळ्यांनी पाठपुरावा केला. पाठपुरावा करून जवळजवळ केडगावमध्ये आपण 11 सभा मंडप असे मंजूर करून घेतले. ज्या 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 ठिकाणी लोकांना उपस्थित राहता येईल, कार्यक्रमाला राहता येतं, त्या त्या ठिकाणी सावलीचं काम आपण करणार. तर सांगायचा मुद्दा असा की अजून बऱ्यापैकी पैसे लागणार आहेत. तर सगळ्यांना एक विनंती माझी, आता तशी महाराजांनी सांगितली, आता सगळ्यांचे नावं घेत बसण्यापेक्षा प्रत्येकाने आपापल्या परीने आपापल्या पद्धतीने काहीतरी निधी उपलब्ध करून हातभार म्हणून लावा, जेणेकरून हे सभा मंडप सगळ्यांना उपलब्ध करून देता येईल. व महाराज माझी एक विनंती तुम्हाला, तुम्ही दरवेळेस सांगतात की भाऊंनी सभा मंडप कार्यक्रम सुरू केला, भाऊंनी बांधलं, पण माझ्या माहितीनुसार हे सभा मंडप sharadpawar साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं, शरद पवारांच्या हस्ते. तर आता मी येऊन आत्ता पाहिलं त्या बोर्डला सुद्धा काळा कलर मारून टाकला, म्हणजे भविष्यात पण लक्षातच नाही आलं पाहिजे सभा मंडप कोणी केलाय कोणी काय असं काय. आता बरं सभा मंडपच्या बोर्डला काय काळा कलर काय मारायचं काम करू नका, जेणेकरून लोकांच्या पण लक्षात आलं पाहिजे की हे काम करतं कोण. आता जर आपण आता मी जर पाहिलं तर मलाच असं वाईट वाटलं ती गोष्ट पाहिल्यावर की ह्या पद्धतीने जर आपण जर करणार असताल तर आम्हाला काय कुठल्या खासदार आमदारच्या मागं काय जायला लावू नका, आम्हाला काय रिक्वेस्ट करायला लावू नका, ही पद्धत काही चांगली नाही. आता मी बऱ्यापैकी पाहतो, हे मला महाराज आवडलं नाही.
की जर कुठलंही काम करतोय कोणी असतो, माझं नाही कोणी पण असतो, ज्या लोकांनी काम केलं त्याचं नाव टिकून ठेवलं पाहिजे. मी काय करतो, मला काय नगरसेवक व्हायचं का? मी का सभा मंडपची मागं लागलो इथं की मला मी सुद्धा त्यात बोललो की भाऊंनी हे काम केलंय, दादांनी जर काम केलं, जर तुम्ही त्या कलरला त्या बोर्डला जर कलर मारणार असतील तर मी पण कुठल्या आमदार खासदारला काही मागणी काय करणार नाही. आणि ते पण 2-5 वर्ष येतीलच ते इथं, ते राहिला आम्ही सभा मंडप दिलाय आणि आमच्याच बोर्डला परत काळा तर काय होतं ते आम्हाला तर आम्ही तोंडी पडतो. तर आम्ही लोकांना तुमचं काय नाही होत, तुमच्या हिशोबाने तुम्ही करतात. निधी आणायचा म्हणजे एवढी सोपी गोष्ट नसते, लोकांच्या पायाच पडावं लागतं. आणि कुठली गोष्ट करायची म्हणजे स्वतःचं घर बांधतात सुद्धा किती तकलीफ होती हे स्वतःला पण कळतं. तसं हा निधी म्हणजे काय कोणी लगेच गेलो आणि उपलब्ध आपल्यासाठी लगेच लोक घेऊन बसले अशातला कुठला भाग नसतो. याच्यामध्ये सगळ्यांनाच काम करावं लागतं. आता याच्यात जर तुम्ही पाहिलं तर मनोजनी जर बघितलं तर मनोजनी त्याच्या भागामध्ये मनोज असतील, राहुल कांबळे असतील व बाकीचे त्या भागातले नगरसेवक असतील, किती निधी आणला त्यांनी हे तुम्ही जर जाऊन त्या भागात पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की जवळ 7 ते 8 कोटी रुपये निधी आणला ना, म्हणून 8 कोटी रुपये निधी तिकडे आणला. म्हणजे असं नाही की ते लगेच गेले खासदार आमदार ह्या सगळ्या लोकांच्या पाया पडा, ते लगेच ते, आणि त्यांच्या पाया पडायचं म्हणजे त्यांचं पण काहीतरी मतलब असतं की त्यांना पण वाटतं की आम्हाला कुठं मतदानाच्या पोटी आम्हाला काहीतरी त्याचा फायदा झाला पाहिजे. त्यांची काही मागणी चुकीची आहे अशी कुठली भाग नाही, तर आपण ही गोष्ट पाळली पाहिजे. आणि इथून पुढं महाराज ही सुधारणा सुधारलीच पाहिजे. कुठलाही सभा मंडप असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, जर त्या ठिकाणी जर जुने बोर्ड जर झाकले असतील तर मी काही इथून पुढे मदत करणार नाही, असं नाही पाहिजे. प्रत्येकाने तुम्ही जर आमच्या अपेक्षाच करायच्या मग आमचं काही पुतळा बांधायचा का पुढे पुढे नेऊन, अशातली कुठली गोष्ट झाली नाही पाहिजे. हे बोलणं आता ह्या ठिकाणी उचित नाही, पण जे गोष्ट झाली ती बोललं पण पाहिजे. जर बोललोच नाही तर लोकांच्या पण लक्षात येणार की नेमकं चुकतंय कोणी. कारण जर आपण जर ह्या दिशेने जर व्यवस्थित काम जर केलं सगळ्यांनी उपस्थित राहून तर सगळे चांगलं काम करा. कोणी असो, नगरसेवक असतो किंवा कोणी विरोधकातील नगरसेवक कुठल्या पण पक्षाचे असो, चांगलं काम करताना कुठल्याही कामाला खोडं घालायचं कुठलं काम करू नका, एवढीच माझी सगळ्यांना कळकळीची विनंती. आता राहिला रोडचा विषय.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.